नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत शिवजयंतीनिमित्त सुंदर असं एक भाषण. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीशीर व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर मग सुरू करूया. रयतेचा हा राजा जन्मला या दिवशी, अवघी पंढरी आनंदी ते रूप बघण्यासाठी. आदरणीय गुरुवर्य, सन्माननीय मुख्याध्यापक, शिक्षक, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव राज आहे. प्रथम मी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देऊन मी भाषणाला सुरुवात करतो. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होय. हा एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध उत्सव आहे. अठराशे सत्तर साली पुण्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी Shivjayanti स्थापन केली. अनेक ठिकाणी या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक, पोवाडे यांचे आयोजन केले जाते. महाराजांची विचारशैली, धाडसीपणा, कर्तृत्व, समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन, तत्परता, त्यांच्यातले विविध गुण हे आत्ताच्या पिढीने अंगीकारले पाहिजेत. आपल्या राजाने आपल्यासाठी एवढा मोठा इतिहास घडवून ठेवला आहे. हा विचार, हा आदर्श येणाऱ्या पिढीला त्यांच्या विचारात कोरणे गरजेचे आहे. थोर त्यांची दृष्टी अंगी पेटून घेऊया. जयंती आपल्या राजाची जोशात साजरी करूया, जोशात साजरी करूया. तर मग मित्रांनो, कसं वाटलं आजचं भाषण? आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.